नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Yuva Shetkari ह्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण एका विशिष्ट प्रोडक्टविषयी बोलणार आहोत. मी कधी प्रोडक्टविषयी बोलत नाही, पण ज्या प्रोडक्टचा रिझल्ट आला ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे. मी कुठल्याही कंपनीची ब्रँडिंग मार्केटिंग इथं करत नाही आहेत. शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याशी गद्दारी कदापिही करणार नाही. आपला एक रुपयाही दुसऱ्या कुठल्या ठिकाणी लागणार नाही याची काळजी मी विशेषतः घेत असतो. आज आपण ज्या प्रोडक्टविषयी बोलणार आहे ते आहे Volgro ॲग्रोचं जे बायोसायन्सेस आहे त्याचं Radifarm, जे जिया पॉवर टेक्नॉलॉजीपासून विशेषतः बनलेलं आहे. या प्रोडक्टचा फायदा आपल्या पिकामध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. एक एकरच्या या प्लॉटमध्ये टोटल 28 सऱ्या आहे. 17 सऱ्यांमध्ये याचा वापर केला होता आणि याच्या विरुद्ध 11 सऱ्यांमध्ये आपण रिझल्ट बघण्यासाठी जे सिजेंटा कंपनीचं इसाबियन येतं, ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे, ते वापरलं होतं. मित्रांनो, एकाच दिवसाचा प्लॉट आहे, टोटली एका दिवसाची लागवड केलेली आहे, पण खूप जास्त वेगळा रिझल्ट आम्हाला आमच्या प्लॉटमध्ये बघायला मिळाला. म्हणून हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. बाकी सगळे प्रोडक्ट सेम वापरले आपण, फक्त Radifarm वर्सेस इसाबियन या जे कॉम्बिनेशन आहे हे वेगळं वापरून बघितलं होतं आणि याचा रिझल्ट तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आणि व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याचा रिझल्ट बघणार आहोत. आता खऱ्या अर्थाने सांगायचं झाला तर वेगळा रिझल्ट काय आपल्याला या पिकामध्ये बघायला भेटला. मित्रांनो, जे Radifarm आहे, ज्या पॉवर टेक्नॉलॉजीपासून बनलेलं आहे, Volgro बायोसायन्सेसचं हे बायोस्टिम्युलंट आहे. याचा रिझल्ट म्हणजे हे जे खास कंपनीने बनवलं आहे हे काम करतं पांढऱ्या मुळांची जी वाढ आहे, जे मुळ्या आहे त्यांची जे मुळ्या विशेषतः आहेत त्यांची जी लांबी आहे ती लांबी वाढवण्याचं काम करतं आणि नवीन मुळ्यांची जी निर्मिती आहे ती चांगल्या प्रकारे करण्याचं काम हे Radifarm करतं. फार्म वापरून आपल्याला फायदा काय झाला तुम्ही माझ्या पाठीमागे या प्लॉटमध्ये बघू शकता. मित्रांनो, विशेषतः फायदा हा झाला की ज्या ठिकाणी आपण Radifarm वापरलं होतं तिथं फुलकळी आलेली आहे आणि सध्या घडीला सेटिंग चालू आहे. दुसरी गोष्ट, टोमॅटोचा जो फुटवा आहे तो विशेषतः खूप चांगला फुटवा आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये भेटला आहे. जबरदस्त वाढ, जबरदस्त काळोखी आतापर्यंत प्लॉटची टिकलेली आहे आणि याच्या मागं फक्त एक कारण आहे, आपण रॅडीफार्मची ड्रिंचिंग इथं केलेली आहे. आता मित्रांनो, सेम प्लॉटमध्ये जिथं आता आपण बसलो इथं इसाबियनचा वापर केला होता, पण इसाबियनच्या वापरामुळे अजूनपर्यंत फुलकळी लागली नाही व फुटवा Radifarm आता तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे रॅडीफार्मचा फुटवा आणि इसाबियनचा फुटवा हा तुम्हीच बघू शकता, सांगण्याची काही गरज नाही. कुठल्या कंपनीविषयी आपल्याला काही बोलायचं नाही आहे, पण एक रिझल्ट आपल्याला साम्य जे आहे ते दोघा पिकांमधलं आपल्याला बघायला भेटतं आहे, म्हणून ते दाखवण्याचा फक्त एक उद्देश माझा या व्हिडिओमध्ये होता. तुम्ही बघून नक्कीच विचार करू शकता की कुठल्या प्रोडक्टचा किती फायदा या पिकामध्ये आपल्याला बघायला भेटतो. मित्रांनो, Radifarm चांगल्या मुळांचा विकास करतं म्हणून जी पिकाची वाढ आहे ती चांगली असते. मित्रांनो, आपण नेहमी बघतो की जेव्हा कुठल्याही गोष्टीचं आपण काम करतो तेव्हा पाया महत्त्वाचा असतो आणि इथे जर पिकाचा पाया महत्त्वाचा असेल आणि पाया चांगला असेल तर नक्कीच आपलं पीक आहे म्हणजे त्या फळापासून तर फुलांपर्यंत जी काही गोष्टी पिकामध्ये पुढं घडणार असतील त्या आपल्या मुळ्यांवरती डिपेंड आहे आणि जर नक्कीच मुळ्या चांगल्या असतील तर आपलं पीक हे सुदृढ असणार आहे, चांगलं असणार आहे, म्हणून तुम्ही याचा वापर केला पाहिजे. आता शेतकरी इथं विचार करतील की हे कसं वापरलं पाहिजे, याचं प्रमाण किती आणि कशाबरोबर याचा वापर केला पाहिजे. मित्रांनो, आपण याचा वापर एकरी 1 लिटर केला पाहिजे. याच्याबरोबर आपण कुठलीही ग्रेड जी आपल्याला आपल्या पिकाला गरजेची असेल त्या लिक्विड ग्रेडबद्दल बरोबर याचा वापर करू शकता. मी रिकमेंड करेल 13-40-13 मास्टर जे येतं त्याच्याबरोबर तुम्ही वापरू शकता, नाहीतर 14-48 जी ग्रेड येते ऑक्साईड फॉर्ममध्ये त्याच्याबरोबर या Radifarmचा वापर तुम्ही करू शकता आणि एकदा वापर करून याचा रिझल्ट नक्कीच बघा. Stay tuned.